श्री क्षेत्र बेट येथील भाविकांचे आराध्य व संजीवनी मंत्राचे जनक म्हणून प्रसिद्ध असलेले जगातील एकमेव अतिशय पुरातन असलेले प्राचीन मंदिर परम सद्गुरु शुक्राचार्य मंदिरात महाशिवरात्री उत्सव सोहळ्याचे आयोजन. याबाबत सविस्तर वृत्त असे की मिती माघ कृष्ण त्रयोदशी शके एकोणावीसशे चव्वेचाळीस शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र बेट कोपरगाव येथे गुरु शुक्राचार्य मंदिरात महाशिवरात्र उत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महापर्वाचा सर्व भक्तांना लाभ मिळावा या हेतूने हा उत्सव आयोजित केला असून या उत्सवानिमित्ताने कोपरगाव येथील स्थानिक ब्रह्मवृंदाच्या पौरोहित्याखाली महाशिवरात्र सोहळ्याचे नियोजन केले आहे. पहाटे पाच वाजता श्रींची पंचामृत महापूजा, सकाळी सात वाजता श्री गुरु शुक्राचार्य मुखवटा स्थापन व गंगापूजन, सकाळी सात वाजेपासून भाविकांसाठी श्रींचे दर्शन, सकाळी नऊ वाजेपासून दिवसभर सामुदायिक अभिषेक पूजन, दुपारी बारा वाजता मध्यान्ह आरती, दुपारी चार ते सहा वाजेपर्यंत श्रींची पालखी मिरवणूक व गोदातीरी गंगा भेट, सायंकाळी सहा वाजता सूर्यास्त आरती, रात्री नऊ ते बारा मध्यरात्र षोडशोपचार पूजा आणि महारुद्र अभिषेक, रात्री साडेबारा वाजता श्रींची मध्यरात्र महाआरती होणार आहे. असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने सर्व भाविक भक्तांच्या सोयीसाठी मंदिर प्रशासनाने श्री शुक्राचार्य मंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या उत्सवानिमित्त खास सामुदायिक अभिषेक सोहळा अतिशय अल्प दरात आयोजित केला आहे. अभिषेक नाममात्र रुपये घेऊन केला जाईल. अभिषेकासाठी लागणारे साहित्य मंदिरातर्फे दिले जाणार आहे. पवित्र महाशिवरात्र पावन पर्व काळानिमित्ताने केलेली भगवान शंकराची आराधना, अभिषेक पूजा सर्व भक्तांना धनवृद्धी, यशवंती, दीर्घ आयुष्य तसेच शिक्षण, व्यापार, नोकरीमध्ये यश प्राप्ती, यशस्वी वैवाहिक जीवन, संतान सौख्य व संपन्नता, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या पापांचे, भीतींचे व दुःखांचे संपूर्ण निवारण, जीवन सुखी व समृद्ध होण्यास मदत मिळते. त्यामुळे हा अभिषेक महाशिवरात्र निमित्ताने महत्त्वाचा मानला जात असतो. त्यानंतर रविवारी दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी भंडाराचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे. या महाशिवरात्रीच्या भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब म्हाळूजी आव्हाड, सचिव ॲडव्होकेट संजीव दत्तात्रय कुलकर्णी, खजिनदार गजानन विश्वेश्वर कोलराकर, सदस्य सुहास लक्ष्मीकांत कुलकर्णी, सदस्य हेमंत माधवराव पटवर्धन, तर स्थानिक व्यवस्थापक कमिटी मंदिर प्रमुख सचिन परदेशी, मंदिर उपप्रमुख प्रसाद पर्रे, सदस्य संजय वडांगळे, राजेंद्र आव्हाड, भागचंद रुईकर, बाळासाहेब लकारे, बाळासाहेब गाडे, मधुकर साखरे, सुजित वरखेडे, विजयराव रोहम, आदिनाथ ढाकणे, विलास दशरथ आव्हाड, विलास रंगनाथ आव्हाड, अरुण जोशी, दत्तात्रय सावंत, दिलीपराव सांगळे, विशाल राऊत, महेंद्र नायकवाडे, विकास शर्मा, व्यवस्थापक राजाराम पावरा यांनी केले आहे. सदर कार्यक्रम परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर श्री क्षेत्र बेट कोपरगाव या ठिकाणी होणार आहे.
नमस्कार, जय शुक्राचार्य, जय भोलेनाथ, जय शुक्राचार्य. सर्व भाविक भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. येत्या शुक्रवारी म्हणजे आठ मार्च रोजी पवित्र पर्वकाळ आहे. त्या दिवशी महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रीचा उत्सव आपल्या गुरु शुक्राचार्य मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि मंदिरातर्फे साजरा केल्या जाणाऱ्या उत्सवांपैकी महाशिवरात्रीचा उत्सव हा सर्वात मोठा उत्सव आहे. त्या दिवशी अनेक कार्यक्रम आपण हाती घेत असतो. मंदिर सजावटीबरोबरच भक्त भाविक भक्त येणाऱ्या भाविक भक्तांसाठी त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यात येते. त्यानंतर त्यांना भगवान शंकराच्या आणि गुरु शुक्राचार्यांच्या चरणी नतमस्तक होता यावे आणि त्यांना अभिषेक अर्पण करता यावे यासाठी आपण विविध उपक्रम हाती घेत असतो. याही वर्षी येणाऱ्या सर्व शिवभक्तांना आणि शुक्राचार्य भक्तांच्या सोयीसाठी आपण सामुदायिक अभिषेक सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. नाममात्र शुल्क घेऊन आपण इथे अभिषेकांची सुवर्णसंधी भाविकांना उपलब्ध करून देणार आहोत. त्या दिवशी शुभ अभिषेकासाठी लागणारं सर्व साहित्य मंदिरातर्फे पुरवलं जाईल आणि नाममात्र शुल्क घेऊन भाविकांना अभिषेक भगवान शिवांना आणि शुक्राचार्यांच्या चरणी अर्पण करता येणार आहे. त्याचबरोबर महाराजांची पालखी दुपारी चार वाजता आपण काढणार आहोत. ती नदीमध्ये गोदावरी नदीच्या दक्षिण तीरावर गंगा भेटीसाठी जाणार आहे. मोठ्या वाजत गाजत ती पालखी तिथे गेल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते गंगा पूजन होईल, आरती होऊन पालखी वाजत गाजत परत सूर्यास्तापूर् सूर्यास्तापूर्वी मंदिरात आणली जाणार आहे. मंदिरात आणल्यानंतर संध्याकाळी आठ वाजता रुद्रपूजेसाठी सुरुवात होणार आहे. रुद्रपूजा ही रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत चालणार आहे. त्यानंतर आरती होऊन मध्यान्ह आरती होऊन मध्यरात्रीची आरती होऊन कार्यक्रमाची सांगता केली जाणार आहे. यावर्षी दरवर्षी महाशिवरात्री निमित्त मंदिरामध्ये भेट देणार किंवा दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या ही दिवसेंदिवस वाढतच आहे. मागच्या वर्षी जवळजवळ दीड ते दोन लाख भाविक मंदिरामध्ये येऊन गेल्याचं आमच्या निदर्शनास आलं होतं. यावर्षी एक तर संपूर्ण देशात सध्या जे धार्मिक वातावरण तयार झालेलं आहे प्रभू श्रीरामाच्या मंदिरामुळे, राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा जो आत्ताच नुकताच होऊन गेला, त्यामुळे जे धार्मिक वातावरण तयार झालेलं आहे त्यामुळे यामध्ये या यावर्षी मंदिरामध्ये होणारी गर्दी ही प्रचंड प्रमाणात असणार आहे असे संकेत आम्हाला मिळत आहे. त्यानुसार आपण सुद्धा भाविकांच्या दर्शनासाठी त्यांना दर्शनाआधी कुठलीही अडचण कुठलाही अडथळा न येता घेण्या घेण्या घेता यावं यासाठी मंदिर प्रशासन सर्व सुविधा उपलब्ध करत आहोत. आम्ही त्या दृष्टीने प्रयत्नात आहोत. दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी मंदिरामध्ये काही उपक्रम हाती घेतले होते. यावर्षी मंदिराचा जो प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराला आपण सुशोभित केलं आहे. त्यानंतर मंदिराच्या चारही बाजूच्या ज्या ओवऱ्या आहेत त्याला आपण दगडी स्लेट लावून घेतलेले आहे, जेणेकरून त्याचं आयुष्यही वाढलेलं आहे आणि त्याचा सुंदरता जी पुरातन लूक आहे त्याचा तो सुद्धा उठून दिसणार आहे. त्याचबरोबर मंदिरामध्ये जे मंदिराचं जे स्थान समजले गेलं आहे की जिथे प्रशासन मंडळ बसतं, ऑफिस जे आहे मंदिराचं, हे आपण सुशोभीकरण त्याचं केलेलं आहे. त्याचबरोबर पुढील वर्षी आपण अनेक उपक्रम हाती घेणार आहोत. या याच्यानंतर म्हणजे शुक्रवारचा हा कार्यक्रम झाल्यानंतर येत्या रविवारी दहा मार्च रोजी महाप्रसादाचं आयोजन सर्व भाविक भक्तांसाठी केलं करण्यात येत आहे. म्हणजे शिवरात्र झाल्यानंतर येणाऱ्या रविवारी त्याचं आयोजन केलं जातं भंडाऱ्याचं, महाप्रसादाचं. यावर्षी तो भंडारा दहा तारखेला रविवारी आलेला आहे. त्यामुळे रविवारी दहा तारखेला सायंकाळी सहा वाजता महाप्रसादाचं वाटप केलं जाणार आहे भंडाऱ्याचं. आणि यावर्षी भंडाऱ्याचं जे आयोजत्व आहे, म्हणजे ज्यांनी तो भंडारा स्पॉन्सर केलेला आहे ते आहेत संजयजी चव्हाण, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचे जे आहेत त्यांना उस्तादजी म्हणून म्हटलं जातं. त्यांनी तो भंडारा स्पॉन्सर केलेला आहे संपूर्ण. तेव्हा आपण मी सर्व भाविक भक्तांना विनंती करेल, सर्व शुक्राचार्य भक्तांना, सर्व शिवभक्तांना विनंती करेल की यावर्षी मंदिराचं पालटलेलं रूप बघण्यासाठी आणि शिवाचा आणि शुक्राचार्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मोठ्या मोठ्या मोठ्यात मोठ्या संख्येने आपण मंदिरामध्ये शुक शिवरात्रीच्या दिवशी दर्शनासाठी यावं. मंदिर प्रशासन आपलं सर्व काळजी घेण्यास सज्ज आहे. मंदिर प असे आवाहन मी मंदिर ट्रस्टींच्या वतीने, स्थानिक व्यवस्थापन कमिटीच्या वतीने, संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने करतो. जय शिवराय, जय शुक्राचार्य.